मातोश्रीवर उद्धव ठाकरेंची भेट, वसंत मोरेंच्या शिवसेना प्रवेशाची तारीख ठरली, विधानसभा लढवणार. मनसेला जय महाराष्ट्र करून लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केलेले महाराष्ट्र पुण्यातील माजी नगरसेवक वसंत मोरे यांनी आज मातोश्रीवर जाऊन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंची भेट घेतली. यावेळी त्यांनी पुण्यातील आपल्या सहकाऱ्यांसमवेत उद्धव ठाकरेंसोबत चर्चा केली. शिवसेना प्रवक्ते संजय राऊत, माजी खासदार विनायक राऊत हेही यावेळी मातोश्रीवर होते आणि विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीपूर्वीच संजय राऊत यांनी वसंत मोरेंना फोन करून शिवसेनेत येण्याची ऑफर दिली होती. मात्र महाविकास आघाडीकडून लोकसभा उमेदवारीची खात्री नसल्याने त्यांनी वंचितमध्ये प्रवेश केला होता. आता लवकरच ते शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. वसंत मोरे यांनी आज मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतली आणि या भेटीत आगामी विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगाने चर्चा झाली असून वसंत मोरे शिवसेनेकडून मशाल चिन्हावर विधानसभा निवडणूक लढवू शकतात असंही समजतंय आणि पुढील आठवड्यात 9 जुलै रोजी ठाकरेंच्या शिवसेना पक्षात वसंत मोरेंचा प्रवेश होणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. वसंत मोरे यांनी मनसेत वरिष्ठांकडून होत असलेल्या दुर्लक्षितपणामुळे मनसेला जय महाराष्ट्र केला होता आणि यावेळी राज ठाकरेंबद्दल आपली नाराजी नसून काही वरिष्ठांमुळे आपण पक्ष सोडत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं होतं. दरम्यान लोकसभा निवडणुकापूर्वी त्यांनी मनसे सोडल्याने ते शिवसेनात किंवा काँग्रेसमध्ये प्रवेश करतील अशी चर्चा होती. मात्र विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांचीही त्यांनी भेट घेतली होती आणि त्यामुळे ते राष्ट्रवादीतही जाऊ शकतात असंही बोललं जात होतं. मात्र ऐनवेळी वंचित बहुजन आघाडीकडून वसंत मोरेंची पुणे लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी जाहीर झाली आणि त्यामुळे त्यांनी वंचित बहुजन आघाडीत प्रवेश करून आपली पुढील राजकीय वाटचाल नव्यानं सुरू केली होती. मात्र निकालानंतर महिनाभरातच त्यांनी वंचितला सोडून शिवसेनेची कास धरल्याचं दिसून येत आहे.
पक्षप्रवेशानंतर आज बैठकीमध्ये उद्धव साहेबांनी काय मार्गदर्शन केलं, काय सांगितलं तुम्हाला?
नाही, उद्धव साहेबांनी मी स्वगृही परतल्याबद्दल माझं अभिनंदन केलं की उशीर केला, पण उशीर मला वाटतं की मी उशीर केला. मी सुरुवातीलाच मागच्या 2-3 महिन्यापूर्वीसुद्धा राऊत साहेबांना भेटलो होतो आणि त्यामुळं मी साहेबांसोबत बोलल्यानंतर साहेबांनी सांगितलं नाही, मी बोललो होतो त्यांच्यासोबत.
येणाऱ्या विधानसभामध्ये तुम्ही पुण्यामधून कुठून इच्छुक आहात? जर तुम्हाला पक्षाने विचारलं तुम्हाला पुण्यातून उभं राहायचं, कुठून सांगा तर?
मला 2 पर्याय आहेत. मी खडकवासला विधानसभासुद्धा करू शकतो आणि हडपसरसुद्धा करू शकतो. दोन्ही पर्याय आहेत माझ्यासमोर.
एकूण कसं पाहताय शिवसेनेच्या आताच्या इथून पुढच्या वाटचाली, लोकसभेमध्ये त्यांचा परफॉर्मन्स असेल किंवा मग या नंतर होणाऱ्या इलेक्शन बाबतच्या तयारीबद्दल कसं काय काय व्यक्त व्हा?
मी ज्या भागामध्ये राहतो त्या भागामध्ये अगदी सुरुवातीपासून मी वयाच्या 18व्या वर्षी शिवसेनेचा शाखाध्यक्ष होतो आणि मला वाटतं की तेव्हापासून आजपर्यंत 2006पर्यंत मी शिवसैनिकच होतो आणि माझ्या भागामध्ये आजपर्यंत शिवसेनेच्या नगरसेवक माझ्या भागात निवडून आलेले आहेत. त्यामुळे शिवसेनेची एक ताकद अगदी सुरुवातीच्या काळापासून होती आहे आणि मला वाटतं मध्यंतरीच्या या 16-17 वर्षाच्या कालावधीमध्ये भले त्या ठिकाणी एक नगरसेवक शिवसेनेचा होता, म्हणजे थोरवेताई होत्या, आता जरी नसतील तरी आम्ही त्या माध्यमातून पुन्हा एकदा दक्षिण पुण्यामध्ये एक चांगल्या प्रकारची ताकद शिवसेनेची उभी
असं एक शेवटचा प्रश्न, आधी तुम्ही शिवसेनेत होते जसं तुम्ही म्हणाला, त्यानंतर मनसे, त्यानंतर वंचित, आता पुन्हा शिवसेना. लोकांमध्ये कसा मेसेज जाऊ शकतो का की हा व्यक्ती फक्त स्वतःच्या फायद्यासाठी पक्ष बदलत आहे?
नाही. स्वतःच्या फायद्यासाठी वसंत मोरेंनी कधीच राजकारण केलं नाही. जी लोकांची पब्लिक डिमांड आहे, कारण मला वाटतं की येणारी ही जी लोकसभा झाली, ही लोकसभा मला लढणं गरजेचं होतं. कारण त्या पद्धतीने मला मी ज्या पक्षामध्ये होतो तिकडून मला सांगण्यात येत होतं की निवडणूक लढायची आहे, निवडणूक लढायची आहे. मला एकट्याने सुद्धा आज पुणे शहरामध्ये माझं स्वतःचं मतदान नव्हतं, माझा मतदारसंघ नव्हता, तरीसुद्धा मला 34,012 लोकांनी मला पुणे शहरात मतदान केले. म्हणजे मला पुणे शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये 34,000 लोक वसंत मोरेला मतदान करू शकतात हे मला दाखवायचं होतं आणि ते मी दाखवलं. त्यामुळं मला वाटतं की माझ्या भागातल्या नागरिक हे माझ्यावरती पूर्ण विश्वास ठेवतात. त्यामुळे मी कुठल्या पक्षात गेलो काय गेलो यापेक्षा मी आता ज्या ठिकाणी खऱ्या अर्थानं गरज आहे त्या ठिकाणी मी आलो.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.